श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
असे अनेक गोष्टी आहेत. परंतु पाण्याची टाकी इथं स्वच्छता बघितलं तर बघा, इथं या ठिकाणी स्वच्छता बघा, कित्येक दिवसापासून या ठिकाणी स्वच्छता केल्या जात नाही. हम्म. आत्ताच फोन लावलो, येतं पाणी. आत्ता साहेबांना फोन लावलो, येतं पाणी. आता येतं, दहा पंधरा मिनिटात येतं. तिथं लाईट गेलाय.
हो सर, वो देखने का है इधर.
कोंचकरी गल्ली इथे पाणीच नाही आहे सकाळपासून.
हम्म. किती दिवसापासून येत नाही पाणी?
आता बघा, नाही नाही आज सकाळी पण आलं नाही, परवा पण थोडा वेळ सोडलेत.
नेहमी पाणी कसं येतं तुमच्या भागात?
असंच थोडा वेळ सोडतात, थोडा वेळ बंद करतात.
प्रेशर कसं आहे इथं?
बारीक, एकदम बारीक.
तुमचं घर कुठं आहे?
इथंच कोंचकरी गल्ली पाठीमाग, म्हणून तर बोलासाठी आला होता त्यांना.
किती वेळ चक्कर मारला इथं?
आता दोन वेळा झाला, कोण पण नाही येत.
कोण आहेत का इथं वॉचमॅन वगैरे?
आता प्यायला पण नाही आहे पाणी.
Shivbaraje News चॅनलमध्ये आपले सरचे स्वागत आहे. मी सध्या सोलापूर महानगरपालिकेची मित्रगोत्री पाणी टाकी येथे उभा आहे. या ठिकाणी तीन टाकी महापालिकेच्या वतीनं बसवलेल्या आहेत. तीन टाकी आहेत.
या पाण्याच्या टाकीचे एक परिसरा भागात या परिसरात काही नियमावली आहेत. या परिसर स्वच्छ ठेवणे, या परिसरात लोकांना प्रवेश देऊ नये, असे अनेक गोष्टी आहेत. परंतु पाण्याची टाकी इथं स्वच्छता बघितलं तर बघा, इथं या ठिकाणी स्वच्छता बघा, कित्येक दिवसापासून या ठिकाणी स्वच्छता केल्या जात नाही. इथं कचरा उचलला जात नाही आणि या ठिकाणी सार्वजनिक शौचालय निर्माण झालेलं आहे. इथं कोणीही माणूस येतो, लघवी करतो आणि बिनधास्तपणे जातो. आणि या ठिकाणी गेट नाही आहे, सुरक्षा रक्षक नाही आहे. सुरक्षा रक्षक हा चोवीस तास गायब असतो. तुम्हाला इथं त्याची खोली दाखवतो. या खोलीमध्ये कोणीही सुरक्षा रक्षक इथं कधीही नसतो इथं. आणि हा संपूर्ण परिसर अस्वच्छता आहे. वर्षानुवर्ष या ठिकाणी स्वच्छता केला जात नाही, घाण काढला जात नाही, पाण्याची तपासणी केली जात नाही, टाक्या धुल्या जात नाहीत. या ठिकाणी असं बिनधास्तपणे बाहेरचे काय नागरिक येऊन आपल्या गाड्या पार्किंगसाठी उपयोग करतात. कोणीही नागरिक येतो बघा, त्या तिथं नागरिक लघुशंका करण्यासाठी आलेला आहे. आता तो व्यक्ती या ठिकाणी बिनधास्तपणे सार्वजनिक मुतारीसारखं त्या ठिकाणी तोडम झुमशी आहे. बघा, तो व्यक्ती, तो वयस्कर माणूस या ठिकाणी लघुशंका करत आहे. आणि या ठिकाणी कोणतीही प्रकारे गेट नाही आहे. कोण कोणी येतो, कोणीही जातो, प्राण्या येतात. या ठिकाणी डुक्कराचं प्रमाण जास्त आहे. तुम्हाला प-, संपूर्ण परिसर दाखवतो की या परिसरामध्ये गेले कित्येक वर्षापासून कोणत्याही प्रकारे स्वच्छता नसून, झूम करा ते, इथं ना शिपाई नसतो ना चावीवाला नसतो, त्यांचा मोबाईल नंबर कोणाला माहीत नाही आहे. पाणी टाकीच्या परिसरामध्ये काय नियमावली आहेत, या संवेदनशील परिसर असतो, या ठिकाणी कोणी येऊ नये किंवा कोणीकडे फिरकू नये. एक सुरक्षा रक्षक चांगला नेमणूक केला पाहिजे, गेट असला पाहिजे. पण या ठिकाणी महापालिकेच्या वतीने संपूर्ण दुर्लक्ष करून कोणतीही प्रकार इथं सुरक्षा नाही ना पाण्याची स्वच्छता नाही आहे. आणि या पाण्याच्या टाकीमधून या परिसरातील अशोक चौक, गुरुनानक चौक, नीलमनगर, दत्तनगर, फोर विभाग संपूर्ण परिसरात लाखोंच्या नागरिक या ठिकाणी राहतात. ह्या लाखोंच्या नागरिकांना जीवाला धोका निर्माण झालेला आहे. गेले कित्येक वर्षापासून मी संबंधित अधिकारीला बोलतोय, संबंधित कर्मचारीला बोलतो, पण कोणीही या ठिकाणी दाद दिला जात नाही. म्हणून मी सोलापूर महानगरपालिकेच्या माननीय आयुक्तांना विनंती करतो की मित्रगोत्री पाण्याची टाकीचा परिसर पूर्ण स्वच्छता करावी, या ठिकाणी कायमस्वरूपी कर्मचारी नेमणूक करावे व जो गेट आहे हा गेट बसवून कायमस्वरूपी इथं कुलूप घातल्याशिवाय गत्यंतर नाही आहे. अन्यथा या ठिकाणी असंच पूर्ण शौचालय अस्वच्छता घाणीचं साम्राज्य असं नेहमी राहील. महापालिका जर आरोग्याशी नागरिकांच्या आरोग्याशी खेळत असेल तर हा खूप पूर्ण चुकीचा आहे. या माध्यमातून आपल्या माध्यमातून विनंती करतो की आपण लवकरात लवकर यावर गंभीरपणाने विचार करून हा परिसर स्वच्छता करून घ्यावे.